गोपीचंद पडळकरांबाबत म्हणजे माझ्या तोंडातून बोलणं, त्यांचं नाव सुद्धा नाही घ्यायला पाहिजे. जयंत पाटील साहेबांबाबत जर बोलायचं म्हणलं तर एक आदर्श राजकारणी म्हणून त्या व्यक्तिमत्वाकडे आपण पाहत असतो. हल्ली राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा राहिलेला नाही. तुम्ही पाहिलं असन या सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये ह्या सरकारमधल्या काही जबाबदार जे जबाबदार प्रमुख म्हणून राज्यामध्ये फिरतात, त्यांनी असे काही लोक ठराविक लोकांना समाजामध्ये चिथावणी देण्यासाठी पाठवलेले आहे की ते वेगवेगळ्या नेते मंडळीवर खालच्या पातळी बोलतात. काल जयंत पाटील साहेबांवर बोलले, मधल्या काळात ताईंवर बोलले, पवार साहेबांवर बोलले. वेगवेगळ्या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम केलं जातं. तर माझी आपणाद्वारे राज्य सरकारमधल्या प्रमुखांना विनंती, तुम्हाला आता ठीक वाटतं, तुम्हाला चांगलं वाटतं, पण तुम्ही यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृतपणा घालू राहिलेले आहेत आणि त्याचा निश्चित तुम्हाला फाटका बसल्याशिवाय राहणार नाही.
काही कारवाई करण्याची मागणी करणार आहात?
आम्ही सुद्धा कारवाई करण्याची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत, कारण बऱ्याच वेळा झाले.